व्हिडिओ बनवण्यामागचा एकच माझा उद्देश आहे की माहे एप्रिलमध्ये मी या ठिकाणी उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी आलो आणि आलो असताना या शाळेमध्ये अनेक भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी नव्हती. त्या दृष्टिकोनातून आम्ही पंचायत समिती स्तरावर अनेक प्रयत्न केले. वर्ग पहिली ते पाचवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना जवळपास 170 विद्यार्थ्यांचे साठी डेस्क बेंच अनेक शाळांहून जमा करण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण भोसा शाळेमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना डेस्क बेंच बसण्याची व्यवस्था केली. सोबतच शाळेमध्ये असलेल्या भौतिक सुविधा, स्वच्छतागृहामध्ये असलेली डागडुजी, अनेक अडचणीची कामं, या शाळेमध्ये अवाढव्य असलेली झाडं कधी पडतील हे कळत नव्हतं, ते झाडं सुद्धा या ठिकाणी मोठ्या शर्तीनं थोडाफार खर्च करून ते कापण्याचा प्रयत्न केला, त्याची व्यवस्था या ठिकाणी लावण्यात आली. शिक्षक बांधवांनी या ठिकाणी वर्गणी गोळा करून त्या पत्राला अनेक पैसे जमा करून पेंट दिला. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था गावामधून नळ योजनेद्वारा होती, परंतु इलेक्ट्रिक अभावी वेळोवेळी पाणी मिळायचं नाही. या अडचणीमुळं आमच्या बांधवांनी पुन्हा एकदा या ठिकाणी वर्गणी जमा केली आणि गावातील विहिरीहून कायमस्वरूपी अशी मोटर टाकून, पाईप टाकून या ठिकाणी या मुलांसाठी कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था केली. त्याचबरोबर या ठिकाणी परसबाग, गेटवरील कमान अशा अनेक सोयी या ठिकाणी केल्या. हे करत असताना या मुलांसाठी कॉम्प्युटरची व्यवस्था नव्हती. सतत 3-4 वर्षापासून की आमच्या शाळेला लॅब मिळावी अशी मागणी करण्यात येत होती आणि या वर्षी त्या बाबीला आपल्या ठिकाणी यश आलं आणि शासनाकडून जवळपास 10 लाखाची लॅब अर्थात 10 कॉम्प्युटर आपल्याला या ठिकाणी येत्या 15 दिवसामध्ये येणार आहे. सोबतच आपल्या शाळेला नसलेली लायब्ररी, न मिळणारी लायब्ररी ही सुद्धा आम्ही व्यवस्थापन समिती, शिक्षक आणि मी आम्ही अत्यंत परिश्रम करून, विनंती करून एक लॅब जवळपास 2.5 ते 3 लाख अशा किमतीची, त्याच्यामध्ये इयत्ता पहिलीपासून ते MPSC UPSC चे मुले जे काही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात अशा मुलांचे सर्व पुस्तकं या लॅबमध्ये राहणार आहेत. आणि हे लॅब आणि लायब्ररी आपल्याला केव्हा मिळेल की हे बाकी कामं करत असताना आम्हाला जवळपास आज पाहिजे लाख 1.25 लाख रुपये खर्च आला, तो आम्ही आमच्या जवळून केला. परंतु बाकी राहिलेली कामं करण्यासाठी मला गावकऱ्याकडून या ठिकाणी मदतीची अपेक्षा आहे. ही लॅब ज्या खोलीमध्ये बसवायची आहे, ज्या खोलीमध्ये लायब्ररी टाकायची आहे, ते टाकत असताना शासनाची एक अट आहे की त्या खोलीचे जे काही दरवाजे आहेत त्या दरवाजाला चायनल गेट बसवून देण्यात यावं, त्या खोलीमध्ये फिटिंग करून देण्यात यावी, त्या खोलीमधील आतील रंगरंगोटी करून देण्यात यावी. यासोबतच एक ना अनेक कामं छोटे मोठे भौतिक सुविधाच्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये अपूर्ण आहे. आपण अनेक बाबीवर खर्च करतो, अनेक सामाजिक कार्यक्रमावर खर्च करतो, अनेक वर्गण्या देतो, परंतु मित्र हो, आपल्या गावाचं भवितव्य ज्या बाबीमध्ये आहे, ज्या शाळेमध्ये आहे, गावातील गोरगरीब मंडळी या ठिकाणी शिक्षण घेतात आणि खऱ्या अर्थाने त्या मुलांसाठी ज्या गोष्टीची खरी गरज आहे ती गोष्टी आपल्या समाजाकडून दुर्लक्षित होत आहे. म्हणून या निमित्ताने मी अशी विनंती करतो, या गावातील प्रत्येक माणूस असेल, सगळेच माणसं सधन नसतात, पण ज्यांच्याकडून होते गोरगरिबांनी कमीत कमी दिले तरी चालेल, नाही दिले तरी चालते, पण ज्यांच्याकडे शक्य आहे अशा माणसांना फुल नाही फुलाची पाकळी आपल्याकडून या शाळेसाठी वर्गणीच्या रूपानं मदतीचा हात देण्याची या ठिकाणी विनंती मी आपणास करतो. आणि भोसा येथील मंडळी शाळेसाठी करतील यात कोणतीही शंका नाही. माझा विश्वास आहे की भोसा गावातील प्रत्येक माणूस हा शाळेसाठी काही ना काही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण जे काही माझ्याकडे जे काही दोन पैसे जमा करून दिले त्याच्यामध्ये कोणते कामं केली, कशी केली, त्याचा एक ना एक रुपयाचा हिशोब मी या व्हिडिओच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून आपल्या गावापर्यंत प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवेल असा मी या ठिकाणी ठाम आपल्याला विश्वास देतो. आणि आपण निश्चितच मला या ठिकाणी मदत करसाल अशी मी अपेक्षा ठेवून मी या ठिकाणी माझा या ठिकाणी विचार या ठिकाणी पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.